Dance bar संदर्भात महाराष्ट्र सरकारने बनवलेल्या कायद्यावर महत्त्वपूर्ण निर्णय देत सुप्रीम कोर्टाने मुंबईतील DANCE BAR पुन्हा सुरू करण्याची परवानगी दिली आहे. काही नियम आणि अटी लागू करत सायंकाळी 6:30 ते रात्री 11:30 वाजेपर्यंत DANCE BAR सुरू ठेवण्याची ही परवानगी कोर्टाने दिली आहे. DANCE BAR पुन्हा सुरू होणं म्हणजे हे सरकारचं अपयश असून न्यायालयात बाजू मांडण्यास सरकार अपयशी ठरल्याची टीका राज्याचे विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी केली आहे.
सर्वोच्च न्यायालयाने राज्य सरकारचा आदेश DANCE BAR संदर्भात रद्द करत पुन्हा एकदा राज्य सरकारला फटकावून काढलेला आहे. तर म्हणजे DANCE BAR बंदीचा निर्णय त्यावेळी स्वर्गीय आर. आर. पाटील यांनी जो घेतला तो अतिशय विचारपूर्वक घेण्यात आला होता. पण नंतरच्या काळामध्ये विद्यमान सरकारनं ज्या ज्या घोषणा सभागृहात केल्या, आम्ही नियमावली करू, अमुक करू, मूळ सरकारची भूमिका प्रामाणिक होती का? कारण सरकारमध्ये बसणाऱ्या काही लोकांची त्यांच्याशी असलेली हातमिळवणी आणि त्यातून जे काही अर्थकारण पुढे आलं, ते अर्थकारण असेल, त्यामुळं मला वाटतं की राज्य सरकार ही भूमिका मान्य सर्वोच्च न्यायालयापुढे मांडण्यामध्ये की DANCE BAR बंदीचा निर्णय किती योग्य आहे हे मांडण्यामध्ये सरकार कमी पडलं. हे सरकारचं मोठं अपयश आहे आणि याच्यासाठी राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी स्वतः सभागृहात ज्यावेळेस विधान केलं होतं याबद्दलचं, याची जबाबदारी आता त्यांनी स्वतः घेतली पाहिजे.
प्रतिनिधी सचिन बनसोडेसह जावेद सय्यद, MY NEWS, RAHATA.